आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा केली मित्रांनो. छगन भुजबळ यांना शपथ दिल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये कर्जमाफीची महत्त्वाची घोषणा केली. आता कर्जमाफी कशी मिळणार याबद्दल आपण सविस्तर माहिती समोर बघूया. परंतु तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे आज राज्य बँक समितीची 167वी बैठक संपन्न झाली. यावेळी राज्याचा 2025-26 वित्तीय वर्षाचा जवळपास 44 लाख कोटी रुपयाचा आराखडा हा मंजूर करण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की शेतकऱ्यांना कृषी कर्जाचा पुरवठा झाला नाही तर याचे परिणाम खूप वाईट होते. अर्थव्यवस्थेबरोबर शेतकऱ्यांना आत्महत्या तसे इतरसुद्धा कारणाला सामोरे जावे लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सिबिल स्कोअर लागू करू नका हे वारंवार सांगितले तरी काही बँका सिबिल स्कोअर मागत आहे. यापूर्वी अशा बँकांवर शासनाने FIR सुद्धा दाखल केले आहे. हा विषय गंभीरने घ्यावा लागेल. रिझर्व्ह बँकेनं सुद्धा कृषी कर्जाबाबत स्पष्ट माहिती दिली. जर कोणतीही बँक शाखा सिबिल स्कोअर मागत असेल तर अशा बँक शाखावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशा स्पष्ट शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना ताकीद दिली. तसेच कृषी कर्जाचा कर्जपुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीय कृषी बँकांना विशेष प्रयत्न करण्यात यावे. दरवर्षीपेक्षा यंदा शेतकऱ्यांना सरसकट कर्ज द्यावे. कर्ज माफ नाही झाले तरी शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज द्या, कारण शेतकऱ्यांचे कर्ज माफ सध्याला होऊ शकत नाही. महाराष्ट्र हे कृषी क्षेत्रात आघाडीवर आहे. मुख्यमंत्री असे म्हणाले, शेतकरी हा राजा कणा आहे. कृषी व्यवसाय हा राज्याचा अर्थव्यवस्था एक महत्त्वाचा भाग आहे. राष्ट्रीयकृत बँकांना कृषी पुरवठा वाढवण्यात यावा. चांगला पाऊस झाला की कृषी विकास दर चांगला असतो. जर त्या भागात पाऊस नाही झाला तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, असा अहवाल आपण महाराष्ट्रातील कृषी मंत्री यांच्या थ्रू आम्हाला पाठवू शकतात. ज्या भागात दुष्काळ पडला किंवा अति पाऊस झाला अशा शेतकऱ्यांना शिफारस प्रत्येक बँक ही करू शकते. बँकने शिफारस केल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. म्हणजे सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. ज्या भागामध्ये दुष्काळ किंवा शेतकरी हा संकटात सापडला अशा शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात यावे, अशा सूचना सर्व राष्ट्रीयकृत बँकेच्या परिषदेमध्ये आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले.